की आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक एकत्र येऊन मोर्चा झाला त्या मोर्चाला आमच्या यश आलं जो कोणी भ्रष्ट अधिकारी होता त्याची बदली देखील झाली याच्या पुढे देखील आम्ही लोकहिताच्या कामांसाठी शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक हे एकत्र तुम्हाला रस्त्यावर दिसतील युती आघाडी मी नेहमीच सांगतो युती आघाडीचा निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा आहे सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील आम्हाला ज्यांच्या बरोबर जायचं आहे शिवसेने शिवसेनेबरोबर जायचं आहे तर शिवसेनेसोबत जो काही आदेश असेल तो साहेबांचा परंतु आता या क्षणाला आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे आणि आमची जी काही गणित आहेत जी मागच्या विधानसभेची गणित आहेत लोकसभेची गणित आहेत जर ईव्हीएमचा घोटाळा झाला नाही तर संजय राऊतांनी जो काही पंच्याहत्तर के पार का जो आकडा काढलाय तो, तो शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची आमची टीम असे सगळे मिळून आम्ही तो पंच्याहत्तरचा आकडा क्रॉस करू हे बघा आता ह्या लोकांनी जी काय अराजकता मागवली भारतीय जनता पक्षांनी आणि शिंदे गटाने त्याच्यासाठी सर्व विरोधकांना एकत्र येणं खूप गरजेचं होतं ठाण्यात भीतीचं वातावरण होतं दहशतीचं वातावरण हो आहे भ्रष्टाचाराचं वातावरण हो आहे संपूर्ण आमच्या ठाण्याला ठाणे जिल्ह्याला आज भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून पाहिलं जातंय सो या सगळ्या गोष्टी जर आम्हाला पुसायच्या असतील तर आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने काम आम्ही सुरू केलेलं आहे निवडणुकीला कसं एकत्र यायचं याच्या बाबतीतले आदेश सन्माननीय राष्ट्राने दिले भाजप आणि तुम्हाला सांगतो हे जर वेगवेगळे लढले ना तर यांचं आम्ही पाणीपत करू कारण विधानसभेला राजन विचारायला पडलेली मतं आणि मला पडलेली मतं यांचं जर तुम्ही बेरीज केली तर हे वेगवेगळ्या ह्यांनी लढून दाखवावं ह्यांच्यात हिंबा आमचं चॅलेंज आहे आम्ही जाहीर चॅलेंज करतो तुमच्यात हिंमत आहे ना तर दोघांनी वेगवेगळ्या लढून दाखवा ना या लोकांचं आम्ही पाणीपत केलं ना तर महाराष्ट्र सैनिकने आम्ही अहो यांची जी लढाई आहे ना ही जागा कोणाला जास्त मिळावी याच्यासाठी यांचं हे चालू आहे सगळं की आम्ही वेगवेगळे देड़ लढणार एकला चलो रे हिंमत नाही आहे यांच्या कार्यकर्त्यांना विचारा या आमच्या आत्ताच्या झालेल्या जो काही कॉम्बिनेशन आहे त्याच्या विरोधात एकटे लढायची यांची हिंमत आहे का त्यांची हिंमत नाही आहे जे लोकसभेला झालं ना संपूर्ण महाराष्ट्रात ते ज्या वेळेला महानगरपालिकेला संपूर्ण महाराष्ट्रात होताना तुम्हाला दिसत आधी पवार देखील सगळ्यांनी एकटं लढावं <coughs> म्हणजे आमचा महानगरपालिकेवरचा दावा हा अजून घट्ट होईल सगळ्यांनी एकटे एकटं लढा जे काय करायचं ते करा पैशाचा काय वापर करायचा तो करा तुम्ही जेवढे एकटे लढाल तेवढा आमचा महानगरपालिकेवरचा झेंडा मजबूत होईल आता सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावर भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर एकत्र राहा असं वरिष्ठांनी त्यांचं सांगितलेलं आहे विकास विकास ठाण्यात काही नाहीये हा ठाण्यात जे काय ते भ्रष्टाचार वरिष्ठांना जो भ्रष्टाचार करायचा आहे त्याच्यासाठी एकत्र राहा विकासासाठी एकत्र राहण्याची हे नाहीये